नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते छानच असाल आणि छानच राहा. मी आहे रुपाली आणि आपलं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आमच्याकडे पाहुणे येणार होते, तर आज त्यांचं कॅन्सल झालं. आज ते येणार नाहीत, ते उद्या येणार आहेत. तर म्हटलं आता आमचं जेवण तोपर्यंत करून घेते. तर भाकरी आज मी अंडा करी केलेली आहे आणि भात. तर आज शुक्रवार आहे, बाजारात पण जायचं आहे आणि आज अन्नप्राशनची, पिलूचं अन्नप्राशन करायचं आहे, तर त्याची पण तयारी करायची आहे. तर तेही तुम्हाला मी पुढे दाखवते. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू बघा आणि तोपर्यंत बाय. इथे यांचं ऑफिसचं काम चालू होतं आणि ते घरी होते आणि शुक्रवार पण होता, तर म्हटलं चला आज बाजारात जाऊया. तर आम्ही भाजीपाला प्रत्येक शुक्रवारी नाही आणत, कारण मग त्यांना ताजा ताजा फ्रेश लागेल तसा आम्ही घेऊन येतो. पण खूप दिवस गेलो नव्हतो, म्हटलं चला जाऊया, वेळ पण होता. तर मग आम्ही इथे बाजारात गेलो, तर खूप मोठा बाजार भरतो आणि भाज्या पण छान असतात, म्हणजे तिथे बरं पडतं एकदम, पण जास्त नाही नाही लागत आम्हाला जास्त, त्याच्यामुळं मग नाही जात आम्ही सहसा. तर तस्मैला घरीच ठेवलं होतं, तस्मैला आणलं नव्हतं.
अशी
40 का पिशवी द्या ना.
कमी करा रे, कमी करा.
झूम करू का? बापरे, खूप जास्त महाग झालंय सगळं आता. सगळंच महाग झालंय, त्याच्यामुळं भाजीपाला महाग झालं, याच्यात काही नवल वाटण्यासारखं नाही राहिलं आता काही म्हणा. पण खूप महाग होता भाजीपाला. आणि असं म्हणतात ना का बाजारात जरा परवडतं रोज बाहेर घेतो त्यापेक्षा, पण असं काही नाही वाटलं मला. सगळीकडे भाव आता सारखाच झाला आहे असं वाटलं. तर आम्ही थोडासा भाजीपाला घेऊन आलो आणि आता फ्रूट पण मी तस्मैला चालू केले द्यायला. तर पपई तशी तर मलाही खूप आवडते खायला, पण असं होतं नेहमी का मला कधीच चांगली लागत नाही. म्हणजे ही त्यांनी काकांनी सांगितलं होतं का गेल्या गेल्या तुम्ही कापा, खाण्यासारखी आहे. तर मी घेऊन आली, 100 रुपये किलो होती. तर आणि कापली पण, पण खूप कच्ची होती.
काहीच उपयोग झाला नाही. आणि मग मला खायचीच होती आणि मला तस्मैला पण द्यायचीच होती, त्याच्यामुळे मग मी परत बाजारात घेऊन गेली त्यांना दाखवायला. म्हटलं नाही, मी दुसरी घेऊन येईल, कारण एवढी पपई 100 रुपयाची आणली होती आणि कापल्यामुळे काहीच उपयोग झाला नाही त्याचा, कारण खूपच कडक होती. त्यामुळे मी तस्मैला पण नव्हती देऊ शकले नसती. तर मग मी घेऊन गेली आणि मग त्या काकांना दाखवली. 6 वाजता आम्ही घरी गेलो होतो, थोडा अंधार पडत आला होता, एवढा पण नाही. मग घेऊन गेली, त्या काकांना सांगितलं, म्हटलं तुम्ही बोलले होते का घरी गेल्या गेल्या तुम्ही कापा, खाण्यासारखे आहे पण खूप कच्ची आहे म्हटलं. तर त्यांनी मला दुसरी दिली, पण काही व्यवस्थितच नाही भेटली मला तशी. आणि दिल्यानंतर मी घेऊन आली एक छोटीवाली आणि मग मी पण थोडी खाल्ली आणि तस्मैला पण भरवली, तर त्यांना पण छान खाल्ली. मग येता येता मस्त आम्ही मच्छीच्या मार्केटमध्ये, बाहेर रेग्युलरच्या मार्केटमध्ये, बाजारात पण मार्केट खूप मोठं असतं पण तिकडे आम्ही जात पण नाही आणि घेत नाही, रेग्युलर आम्ही इथूनच घेत असतो मच्छी. तर आम्ही मस्त आक्खी सुरमई घेतली आणि पाहुणे पण येणार होते, तर मग म्हटलं घेऊन ठेवूया करून. आणि मांदेली घेतली, आक्खी सुरमई घेतली होती कारण पाहुणे काय लांबचे नव्हते, यांच्या मामांचा मुलगा आणि फॅमिली म्हणजे घरचेच होते ते. त्यामुळे मग म्हटलं बाकीचं मटण आणि चिकन खाण्यापेक्षा मच्छीमध्ये जरा बरं वाटतं, बरं पडतं. तर त्या दादांनी मस्त असे काप करून दिले होते, छान साफ करून दिली होती. आणि मांदेली घेतली होती आम्ही. मला खरं माहीत नव्हतं का मांदेली साफ करायला खूप कठीण जातं, त्यामुळे हे बाहेर कधी खात नाही म्हणतात मी, तर ते पहिल्यांदाच मी घरी आणली होती वाटतं. तर ते साफ करता करता बोलले पण, कारण हे खूप जास्त घाण असतं आणि वरती ते सगळं कवच वगैरे असतं, तर ते साफ करायला, कारण माहेरी कधी एवढं नॉनव्हेज खायचा कधी विषय नव्हता, कारण एवढं नव्हतं खात, जेवढं इकडं सासरे आल्यापासून खूप जास्त होतं नॉनव्हेज. तर हे बघा खूप जास्त साफ करावं लागतं हे मांदेलीचं वाटतं, त्यामुळं तेच सगळं करतात. मी तर कधीच नाही करत, मच्छी असो काय असो, तर फ्राय पण तेच करतात आणि साफ पण तेच करतात. तर त्यांनी मस्तपैकी अशी मांदेली साफ केली, सुरमई पण साफ केली आणि आम्ही ठेवून दिली, कारण ते पाहुणे आल्यानंतर करणार होतो आम्ही. तर थोडीशी रस्सा फक्त केला, बाकीची ठेवून दिली. मांदेली पण त्यांनी फ्राय केली आणि सुरमईचा रस्सा फक्त मी केला, बाकी त्यांनी साफ करून दिली होती. तर आम्ही असं मस्त जेवण बनवलं आणि आम्ही जेवण केलं.
घरी आहे का ना? सकाळी चालतील का?
तर अन्नप्राशनची तयारी मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवते. तर पुढचा व्हिडिओ पण नक्की बघा आणि पुन्हा भेटू अशा छान व्हिडिओसोबत. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला पण क्लिक करा, म्हणजे मग तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि पुन्हा भेटूया अशा छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. आणि हो, जेवायला पण या नक्की. आणि तुम्हाला हे जेवण कसं वाटलं हे पण नक्की कमेंट करून सांगा. बाय.